श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज गुरुवार आहे आणि सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. गुरुवार निमित्त आज आपण स्वामी संदेश जाणून घेणार आहोत. तर नक्कीच स्क्रीनवर तुम्हाला तीन फोटो दिसत असतील आणि तीन नंबरही दिसत असतील, तर त्यापैकी तुम्हाला एक कुठलाही फोटो निवडायचा आहे आणि तुम्हाला आजचा स्वामी संदेश काय मिळाला आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर फक्त एक काम करायचं की हा संदेश फक्त ऐकायचा नाही, तर तो आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा देखील प्रयत्न करायचा आहे. नक्कीच हा संदेश ऐकून त्याचं जो कोणी अनुकरण करणार आहे त्याचं जीवन सोन्यासारखं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला मग सुरुवात करूया. तर ज्यांनी कोणी तिसरा नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी आजचा संदेश. त्यांच्यासाठी स्वामी सांगत आहे की अरे बाळा, आमच्यावरचा विश्वास कधीही तू कमी होऊ देऊ नकोस, कारण विश्वासावर तर हे सगळं काही चालू आहे. बऱ्याचदा तू आमच्यावर विश्वास ठेवतो, पण जेव्हा कधी तुझी परिस्थिती ढासाळते, वाईट प्रसंग तुझ्या आयुष्यामध्ये येतात, तेव्हा तुझा विश्वास कुठेतरी कमी पडतो आणि अशा वेळेस आम्हाला तुला सांगावंसं वाटतं की विश्वास कमी होऊ देऊ नकोस, कारण पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरवून, विश्वास असतोच ना त्याचा खाली न पडण्यावर. बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. आणि हो, तू तर उद्याचे बेत स्वतःच बनवतो आणि रात्री डोळे शांतपणे मिटतो, कारण विश्वास असतोच ना तुझा पुन्हा प्रकाश होण्यावर. कधी कधी माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःखे मला सांगतो, तेव्हा विश्वास असतोच ना की मी तुझं सगळं काही ऐकत आहे याच्यावर. असाच विश्वास तू जागव मनात, असाच विश्वास तू जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची तू आशा सोडली होतीस तेही स्वप्न खरं होईल. ज्याची तू आशा सोडली होतीस तेही स्वप्न खरं होईल. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेव, सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त आणि फक्त विश्वास ठेव, कारण जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो आम्ही. जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो आम्ही. त्यानंतर ज्यांनी कोणी दोन नंबरचा फोटो निवडला आहे त्यांच्यासाठीचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, अरे जो आमचं नाम जपतो त्याला आणि त्याच्या कुटुंबाला साक्षात आम्ही जपत असतो. मग माझे नामस्मरण तुम्ही कसेही केले तरीही चालते, ते आपली प्रचिती देते म्हणजे देतेच. जेव्हा शेतामध्ये बी पेरलं जातं तेव्हा त्याचं तोंड कोणत्या बाजूला आहे हे पाहिलं जात नाही, तरीही योग्य वेळ आली की त्याला अंकुर फुटतो, मोड येतात. तसंच नामस्मरणाचं आहे. तुम्ही कसंही घ्या, कुठेही घ्या, पण न चुकता घ्या, मनापासून घ्या, विश्वासाने घ्या आणि सातत्याने घ्या. जो कोणी सातत्याने आणि विश्वासाने माझं नामस्मरण करतो त्याला योग्य वेळी योग्य मार्गावर योग्य ते देण्याची जबाबदारी साक्षात आम्ही उचलत असतो.
जसं की एखाद्या व्यक्तीला आपण त्याच्या पाठीमागून चालले असताना त्याचं नाव उच्चारलं की तो आपोआप आपल्याकडे वळून पाहतो, नकळत आपल्याकडे वळून पाहतो, भलेही तो आपल्या ओळखीचा नसला तरीही. तसंच नामस्मरणाचं आहे. आपण जेव्हा सतत परमेश्वराचं नाम घेतो, नामस्मरण करतो, तेव्हा ह्या परमेश्वराला आपल्याकडे वळून पाहावंच लागतं. आणि एक दिवस आपल्या दोघांचीही अशी गट्टी जमते की मग त्यामध्ये कधीही अंतर पडू शकत नाही. म्हणून फक्त आणि फक्त माझं नाम जप. आता हा संदेश होता ज्यांनी दुसरा नंबरचा फोटो निवडला त्यांच्यासाठी. आता ज्यांनी एक नंबरचा फोटो निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतायत ते बघूया. स्वामी सांगतात की तुम्हाला असं वाटतं की देव सर्व काही तुमच्याकडून हिरावूनच घेत असतो आणि देवाला ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये खूप आनंद मिळतो. पण तुम्ही हे का विसरतात की तुम्ही जर मनुष्य मनुष्य जन्माला आला आहात तर तुम्ही तुमच्या कर्मांसोबत आलेला आहात. तुमच्या कर्मांनुसार तुम्हाला फळं मिळणारच आहे. आणि शेवटी मात्र तुम्ही आमच्यावर बोट उचलतात आणि तरीही जर तुम्ही आम्हालाच दोषी ठरवत असाल तर मग हे ऐका, तुम्हालाही जर वाटत असेल की तुम्हालाच सतत काही ना काही गमवावं लागतं तर मग हे ऐका, श्रीकृष्णाला देखील खूप काही गमवावं लागलं. जन्म होता क्षणी आईवडील सोडावे लागले, त्यानंतर यशोदा आणि नंद यांनाही सोडावे लागले, मित्र आणि सोबतीही मागे सुटले, त्यानंतर राधेचाही विरह सहन करावा लागला, गोकुळ सुटले तसेच मथुराही सुटली. आयुष्यभर कृष्णाकडून काही ना काही सुटत गेलं, पण तरीही श्रीकृष्णाने सर्व काही गमावूनही आनंदी कसं राहायचं आणि दुसऱ्यांना आनंदी कसं ठेवायचं हेच शिकवलं. आणि हे शिकवण्यासाठीच कदाचित देवाने मनुष्याचं रूप धारण केलं असावं. पण पुढे जाऊन स्वामी म्हणतात की अशाही परिस्थितीत जर एखादा व्यक्ती संयम ठेवून मला शरण जात आहे, माझं नाव घेत आहे आणि हसत हसत माझ्याकडे विश्वासाने बघत असेल तर नक्कीच त्याने जे काही त्याच्या कर्मांनुसार गमावलेलं आहे ते त्याला पुन्हा मिळवून देण्याचं सामर्थ्य आम्ही आमच्यामध्ये ठेवतो. फक्त आणि फक्त माझ्या भक्ताने माझ्याकडे स्वच्छ मनाने पाहावं एवढीच आमची अपेक्षा आहे. तर स्वामी भक्त हो, हे तीनही संदेश तुम्हाला समजले असतील तर तुम्ही कुठला अंक निवडला होता हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि हा संदेश तुम्हाला कसा वाटला हे देखील कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.